Parbhani जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील जिंतूर येलदरी महामार्ग रस्त्यावरील केहातांडा परिसरात आज दिनांक 7 जून सकाळी 4:45च्या सुमारास या ठिकाणी परिसरात काम करत असलेल्या शेतकऱ्याच्या अंगावर एका बिबट्यानं हल्ला केला म्हणून ते आता ग्रामीण रुग्णालय येथे जाऊन पुन्हा या ठिकाणी पोलीस स्टेशन येथे आलेले अनेक शेतकरी व गावकरी या ठिकाणी उपस्थित आहे. या मंडळीचं काय म्हणणं आहे याबाबत ते पाहणार आहोत आपण. काय नाव आपलं?
माझं नाव विभीषण वसराम राठोड.
अच्छा, कुठं राहता?
मी केहाळ तांड्याला राहतो.
काय करता?
मी शिक्षक आहे.
शिक्षक आहे. बरं, काय आता पोलीस स्टेशनला का आले आपण?
पोलीस स्टेशनला आम्ही याच्यासाठी आलो की आता हे जे घटना घडलेली आहे, या घटनेनंतर तो बिबट्या दुसरीकडे जास्त कुठं गेलेला नसून तिथंच त्या परिसरामध्ये आहे. आता आपल्या सर्वांना माहीत आहे की पावसाळ्याचे दिवस आहेत आणि पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे शेतकरी आता मशागती करतोय आणि शेतामध्ये जर अशी घटना घडत असेल तर सगळ्या परिसरामध्ये भीतीचं वातावरण आहे. वन विभागाला, फॉरेस्ट विभागाला आमची एकच मागणी आहे की या बिबट्याचा बंदोबस्त करावा आणि गोरगरीब शेतकऱ्यांचा या जे जीवघेणा हल्ला झालाय याच्यापासून सुटका करावी आणि संबंधित शेतकऱ्याला याची मदत शासनाने द्यावी, हीच आमची मागणी.
मी लक्ष्मण रेवाजी राठोड.
हां, कुठं राहता?
राहणार केहाळ. आम्ही सकाळी सकाळी आम्हाला 7, 6:30 वाजता आम्हाला शेषराव सखाराम जाधव यांच्यावर बिबट्यांनी हल्ला केलाय अशी माहिती मिळाली आणि माहिती मिळाल्याच्या नंतर आम्ही दवाखान्यामध्ये आलो आणि त्याच्यावर तिथं ट्रीटमेंट केल्याच्या नंतर त्यांना इंजेक्शनसाठी परभणी येथे पाठवायचे होते, परंतु तो 11 वाजेच्या नंतर त्या ठिकाणी इंजेक्शन वगैरे मिळतील असा अंदाज आहे, म्हणून आम्ही पोलीस स्टेशनला परत आलो आणि आमची एवढीच मागणी आहे की वन विभागाला त्या बिबट्याचा तात्काळ बंदोबस्त करावा आणि शेतकऱ्यांना आज रोजी म्हणजे मशागत करण्यासाठी जे शेतात जायचं आहे त्यामुळे त्यांना भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि शेतकऱ्यांना शेषराव सखाराम जाधव यांच्यावर जो हल्ला झालाय त्या हल्ल्यातून तो बचावलाय आणि अशा प्रकारचा हल्ला पुन्हा होणार नाही याच्यासाठी फॉरेस्ट खात्याने तात्काळ बंदोबस्त करून शेतकऱ्यांना म्हणजे शेषराव सखाराम राठोड जाधव यांना मदत करावी आणि शेतकऱ्यांना सुद्धा त्याच्या मशागती करण्यासाठी त्यांना सुद्धा बिनधास्त होईल, लवकरात लवकर त्यांच्यावर बंदोबस्त म्हणजे पकडण्याचा प्रयत्न करावा बिबट्यांना.
बरं, हे परिस्थिती आता तुम्ही म्हणता बिबट्याने याच्यावर हल्ला केला, अजून कोणी बघितलं का त्या परिसरात?
सकाळी 5:45च्या दरम्यान कुणी त्या परिसरात जाऊ शकत नाही, तो दूध काढण्यासाठी जात होता.
दादा, तुम्हाला दाखवलं असता, पण आता मोबाईल मध्ये मी स्वतः दाखवलं असतं.
नाही, नाही, नाही.
कसं झालं, माझा मोबाईल थोडा त्याच्यावरती ती आलं, त्याच्यामुळे राहिलं नाही तर
त्यामुळे सकाळी त्यांना कोणी पाहिलेच नाही, तर आता आपण त्यांना पाहू शकतो ना. कशामुळे की पाऊस वगैरे पडलेला आहे आणि पाऊस पडल्यामुळे त्यांचे खोज वगैरे आहे ना, ते कोणत्या दिशेने गेले, कुठे गेले, आपण याच्यावर जर वन विभागाने जर तात्काळ ॲक्शन घेतलं तर त्याला पकडू शकतो.
शेषराव सखाराम जाधव.
कुठं राहता?
राहणार केहाव तांडा.
काय झालं?
सकाळी सकाळी दूध क्षेत्रामध्ये, दूध गाई क्षेत्रामध्ये आहे, तर दूध काढायसाठी गेलतो मी रस्त्याने.
अच्छा.
जाता जाता गाडीवर गेलो, गाडी जाता आज पाणी पडल्यामुळे गाडी गेली नाही शेतात. रस्त्यामध्ये गाडी सोडली, पायदळी गेलो. एका हातामध्ये चप्पल, एका हातामध्ये कॅटली दुधाची. जाता जाता समोरून मला वाटलं की डुकरच आहेत. जोराने आरडत आरडत येऊ लागले ती समोरून. तर मला वाटलं डुकर आहेत, मी आज जोराने आरडलं की समोर निघून जाईल बाबा. तर निघता निघता जवळ आला ते, त्याच्यानंतर मला कळलं की आता हे वाघ आहे. वाघ आहे म्हणून मी जोरानं आरडलो, बापू एकदा सांभाळा मला, आता कसं सांभाळा सांभाळ. तर त्याने जोराने माझ्यावर झडप केली. झडप मारून पंजाने मारली की तोंडाने समजा मारून खाली पडलो मी. त्याच्यानंतर ते निघून गेला. दोन एक आवळभर निघसताना मी जागेवर थांबून त्यांना बघितलं आणि नंतर मग रस्त्याच्या बाहेर सरकून तांड्याकडे वापस रिटर्न वापस निघालो मी.
बरं, काय होतं नेमकं ते?
बिबट्या होता.
बिबट्या होता. तुम्ही स्वतः डोळ्याने बघितलं?
स्वतः बिबट्या मला स्वतंत्र
तुमच्या व्यतिरिक्त कोणी बघितलं का त्याला?
नाही, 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 कोणी माणूसच नाही ना तिथं, स्वतंत्र एकटेच होतो मी. सकाळी सकाळी समोर, इतक्या समोर कोणी जाऊ शकत नाही.
कुठं कुठं मार लागला तुम्हाला?
एका इथं एवढा मार लागलेला आहे. डोक्यावरती पण मार लागलेला आहे.
अच्छा, आता तुमची मागणी काय मग?
मागणी आता शासनानं त्यांचं निवेदन करायला पाहिजे. अजून वैयक्तिक वन विभागामध्ये त्यांनी थोडा काळजी घ्यावा. इथून पुढे अजून कोणाला धोका होऊ शकतोय, त्याचा विचार करावा, हे आपली मागणी आहे.
ओके. एक मिनिट, थोडा आवाज कमी. चालू राहू द्या. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील केहातांडा येथे या परिसरातील एका दूध विक्रेता शेतकऱ्यावर एका बिबट्यानं हल्ला केला असा आरोप या ठिकाणी आलेल्या अनेक मंडळीच्या वतीने करण्यात आला असून या ठिकाणी बिबट्यानं हल्ला केल्यामुळे या परिसरातील शेतकऱ्यांमध्ये व ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण आहे. त्यामुळे या ठिकाणी बिबट्याचा बंदोबस्त त्वरित व्हावा या हेतूने अनेक ग्रामस्थ या ठिकाणी आक्रमक होत पोलीस स्टेशन व ग्रामीण रुग्णालय येथे आलेले आहेत. त्या मंडळीचं आपण म्हणणं ऐकलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की बिबट्या या ठिकाणी एका शेतकऱ्यावर त्यांनी हल्ला केला आणि या ठिकाणी शेतकरी जखमी झालेला आहे. त्यांना जिंतूर येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार करून पुढील उपचारासाठी परभणी जिल्हा सामान्य रुग्णालय येथे पुढील उपचारासाठी हलवण्यात आलेला आहे. विषय हा येतो की आता सध्या या एकाच शेतकऱ्यांनी या ठिकाणी बघितलं आणि त्याच्यावर हल्ला केला असं त्यांचं म्हणणं होतं. मात्र जिंतूर तालुक्यात आपण बघितलं तर मग बामणी परिसरात असो की मग आडगाव सर्कल असो की इतर सर्कलमध्ये अनेकदा बिबट्याचं दर्शन झाल्याचं आपण बघितलेलं आहे. मग ते वाहनाच्या समोर आलेलं असेल किंवा मग विहिरीमध्ये पडलेल्या बिबट्याचं पिल्लू असेल किंवा इतर विविध ठिकाणी बिबट्याचा संचार हा जिंतूर तालुक्यातील विविध भागामध्ये दिसतो. कारण जिंतूरमध्ये हा वन विभागाचा मोठा परिक्षेत्र असून या परिसरामध्ये डोंगर डोंगर मोठ्या प्रमाणात आहे, शेती मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यामुळे बिबट्याचा संचार नेहमीच असतो असा या परिसरातील ग्रामस्थांचा देखील म्हणणं आहे. त्यामुळे या परिसरातील आता ग्रामस्थाच्या अंगावर धावून येत असल्यामुळे रात्र बेरात्री या ठिकाणी शेतकरी, आता पावसाचे दिवस सुरू आहे, आज 7 जून तारीख आहे आणि शेतकरी मशागतीकडे आणि शेतीच्या पुढील रणनीती ठरवण्यासाठी अहोरात्र दिवस रात्र लहान लेकरं, बाई, वृद्ध सगळेच कामाला जात असतात. मग अशा परिसरामध्ये जर बिबट्या यांच्यावर अचानक हल्ला करत असत तर या मंडळीने शेतामध्ये जावं कसं असा यांच्याजवळ एक प्रश्नच निर्माण झाला. त्यामुळे वन विभागाने आता त्वरित या ठिकाणी त्वरित या परिसरात येऊन याचा पंचनामा करावा आणि त्वरित याचा छडा लावून या बिबट्याचा बंदोबस्त करावा असं त्यांचं म्हणणं आहे. दुसरीकडे या ठिकाणी काही मंडळीचं या ठिकाणी म्हणणं आहे की जर वन विभाग त्वरित या ठिकाणी घटनास्थळी आला तर आता पाऊस रात्री काही प्रमाणात झालेला आहे आणि त्या ठिकाणी बिबट्याच्या ज्या ठसे आहेत ते आज पण आता पण सुद्धा तुम्हाला दिसू शकतात. त्यामुळे त्वरित या ठिकाणी वन विभागाने याकडे लक्ष द्यावे आणि त्वरित या बिबट्याचा बंदोबस्त करावा, जेणेकरून ह्या तंडासह इतर परिसरातील नागरिकांच्या मनामध्ये जी भीती निर्माण झालेली ही भीती दूर करण्यासाठी वन विभागाने त्वरित याचा बिबट्याचा छडा लावावा अशी या ग्रामस्थांची मागणी. पुढील भाग हेच आहे की वन विभाग आता या परिसरातील शेतकऱ्यांची या मागणीकडे कधी लक्ष देतो आणि किती देतो आणि कधी या बिबट्याचा छडा लावण्यात यश प्राप्त करतो हे बघणे महत्वाचे ठरेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.